वतीनं राज्यभरामध्ये बंद पुकारलेला आहे. सर्व हिंदू समाज एकत्र येऊन रस्त्यावर उतरलेला आहे. देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीनं या देशात आणि जगभरामध्ये जिथं कुठं हिंदूवर अन्याय व अत्याचार होतील तर असल्या नराधमांना धडा शिकवण्यासाठी या देशातला सकल हिंदू समाज एका रस्त्यावर उतरलेला आहे. बांगलादेशमध्ये काय परिस्थिती आहे? बांगलादेशमध्ये मंदिरं तोडली जात आहेत, मंदिरं जाळली जात आहेत, हिंदू महिलांवर बलात्कार केले जात आहेत, हिंदू महिलांचे खून केले जात आहेत. हिंदू दिसला रे दिसला की त्याला ठार मारलं जात आहे. बांगलादेशचा माज उतरवण्यासाठी आपल्या देशाच्या पंतप्रधान महोदयांना पाऊल उचलावं लागेल आणि बांगलादेशला एकदा धडा शिकवावा लागेल. मोदी है तो नामुमकिन है. मोदीजींनी एकदा पाकिस्तानचा माज उतरवलेला आहे. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी संसदेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मुंबईवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, आपल्या जवानांना ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि आपले जवान शहीद झाले. त्या काळात आपलं सरकार नव्हतं, काँग्रेसचं सरकार होतं. देशावर आघात होत होते, हल्ले होत होते आणि हल्ले होत असताना देशाचे प्रधानमंत्री डोळे झाकून बसत होते. मात्र या देशात मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि या देशावर जर पाकिस्तान बांगलादेश हल्ले करणार असेल तर या देशाला धडा शिकवला जाईल. आणि मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केलं आणि पाकिस्तानमध्ये आपले कमांडोज घुसले, मिलिटरी घुसली आणि पाकिस्तानमध्ये तीनशे अतिरेक्यांचा खात्मा केला होता.